ज्यांनी आशीर्वाद दिला नाही तर मी तुमचा भाऊ आहे, ते 1500 रुपये खात्यातून वापस घेऊन घेईन.
सरकारी पैसा यांच्या बापाचा आहे काय? रवी राणाच्या कमाईचा आहे किंवा या सरकारच्या मुख्यमंत्र्यांचा, उपमुख्यमंत्र्यांच्या कमाईचा आहे?
बातमी आहे रवी राणांच्या अजब वक्तव्याची. आमचं सरकार आलं तर 1,500चे 3,000 करू, मात्र तुम्ही आशीर्वाद दिले नाहीत तर 1,500 खात्यातून परत घेऊ, अशी धमकीच रवी राणांनी लाडक्या बहिणींना दिली आहे. तर महिलेंना दिलेला पैसा बापाचा आहे का असा सवालच करत विजय वडेट्टीवारांनी राणांवरती निशाणा साधलाय.
1500 रुपये आज मिळाले आणि उद्या तुमचा भाऊ म्हणून जर सरकारला विनंती केली की हे 3000 रुपये, हे 1500 रुपयाचे 3000 झाले पाहिजे, हे कधी म्हणू शकतो आपण? जेव्हा भरभरून त्यांना तुम्ही आशीर्वाद द्या. काय द्या? आणि आशीर्वाद कसा द्यायला लागते? असा द्यायला लागते नवनीत राणासारखा. ज्यांनी आशीर्वाद दिला नाही तर मी तुमचा भाऊ आहे, ते 1500 रुपये खात्यातून वापस घेऊन घेईन.
सरकारी पैसा यांच्या बापाचा आहे काय? रवी राणाच्या कमाईचा आहे किंवा या सरकारच्या मुख्यमंत्र्यांचा, उपमुख्यमंत्र्यांच्या कमाईचा आहे? ही योजना केवळ आणि केवळ मतासाठी आहे. मताची झाली कडकी, बहीण आटवली लाडकी. काय याला वाटलं की आमच्या बहिणी विकाऊ आहेत? या आमच्या बहिणी या 1,500 रुपयाला मतदान विकतील? एवढा खरंटा नालायक माणूस मी राजकारणात पाहिला नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.